ते टच करून घ्या ना तिथे. नाही नाही, तो मधला आहे ना बांबू, हा ते टच कर त्याला. काय झालं? काय झालं? इथे मध्ये नाही, मध्ये नाही, तिकडे जा, नंबर लावा पाठवून. भाई साहेब एवढं का रडतोय? हाय की आम्ही <laughs> ताई, हीच लाईन पुढे पुढे जाणार आहे. तुम्ही पुढे सरकू नका बरं का, थांबा. त्या उठल्या का तुम्ही सरका पुढे देते. आजी आहे का? थांबा थांबा, एवढ्या आहे तिथे, थांबा जरा. या या पुढे सरकल्या का मग तुम्हाला पुढे घेणार. बाहेर थांबा, आजींना जाऊ द्या, आजीचा नंबर आहे ना, थांबा आता. या बायकांना बाहेर निघू द्या. या इथून या, इथून या आजी, इथून या. थांबा, तुम्ही सरकू नका, तुम्ही जागेवरच बसा. हो हो, नाही बस बस, थांबा हो. मी पर उठून लावा ना पाठीमागावर, पुढे सरकल्या विनाकारण तर. आता एक एक जण उठा आणि इकडे या. तुम्ही या त्या ब्ल्यू साडीच्या पाठीमागे जाऊन बसा, ब्ल्यू साडीच्या तिकडे. मधून उठू नका ना, जा पटकन जा, जा तिकडे, जा कोपऱ्यात जा तिकडे बसा तुम्ही इथे खाली. काहीच उपयोग आहे, तुम्ही मध्येच बसला जर का. या इकडे, इकडे या. अहो घेणार ना तुम्हाला, इकडे येणार ना लाईनीला, तुम्ही तिथे सोडून सरकणार आहे. उठा या इथं, उठा, सरकू नका, उभं राहा. त्या ब्ल्यू साडीच्या मागे जाऊन बसा.
त्यांच्या माग
हा बसा खाली, बसा बसा इथे बसा. लाईन पकडून बसा, मध्ये बसू नका. लाईन पकडा कुठली तरी. तुम्ही आजी माग. काय झालं तुम्हाला? त्यांना असं सरळ सरळ पुढे घेणार आहे. आहे की अजून चार आहेत. ही बॅग कोणाची आहे? उचला जरा दोन मिनिटं, दोन मिनिटं बॅग उचला. काय झालं?
आम्ही ही जी लाईन आहे ना त्यांच्या मागे
हा आजी, तुम्ही आजींच्या मागे सरळ बसा, सरळ लाईन पकडा, वाकडं नका बसू, त्यांच्या मागे बसा.
वेळ लागला उठले की मग आम्ही बसणार, राईट?
ही अशीच लाईन येणार आहे सरळ, ही लाईन अशीच सरळ येणार आहे. आजींच्या मागे तुम्ही, तुमच्या मागे या.
काय झालं? काय झालं? तिसरी माळ आहे, भरपूर माळ आहे. गर्दी करू नका, आज एवढी गर्दी नाहीये, सर्वांना भेटेल आज. काकी कुठे चाललात?
तब्येत नाही बघ ना, आज एवढे दिवस सेवा केली ना, आज तब्येत नाही बरोबर. लवकर यावं जाऊन.
किती मध्ये आलं तर नंबर भेटणार नाहीये.
हो, राहू दे.
इकडे नाही जायचंय, ओरडतात. थांब पाच मिनिटं, थोडस बसा तिकडे. एवढ्या लाईन झाल्याशिवाय मध्ये जाता येणार नाही, टाइम लागेल.
किती राहू दे ना.
हा ओय ओय, अरे देवा, काय झालं?
काय या दोघींना घ्या.
असं मध्ये नाही येता येणार.
नाही ते आपल्या सेवेकरी आहे.
अहो सेवेकरी जरी अहो ओरडतो तो धीरज गोग जोरा जोरात.
इथं इथं बसू द्या सेवेकरी.
थांबा, सेवेकरी सगळ्याच आहेत, सगळे सेवेकरी आहेत इथे.
सेवेकरी आहे. बसू द्या, बसू द्या.
इकडे एवढे लाईन लावून बसले, मला शिवाय नाही घालणार. काका असं मध्ये आणू नका कोणाला, कोणालाच मध्ये आणू नका आज.
नाही, नाही का
नाही लाईन लावलेली एवढ्या बायकांनी, उगाच ओरडतात ना.
श्री स्वामी समर्थाय नमः. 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 श्री स्वामी
बाबाजी जिंदगी नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
समर्थाय नमः.
होम हवन चालू आहे.
स्वामी समर्थाय नमः. श्री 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 स्वामी
ओय गप्पा मारायला बसला का बायानो? गप्पा बसा, गप्पा मारू नका ना, तो उठून पाठव पाठवणार.
श्री स्वामी समर्थाय नमः. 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 श्री स्वामी समर्थाय
त्यांच्या मागे त्याच आहेत. रुको रुको, इनको बाहेर आने दो. पुढची मंडळी बाहेर. ह्या ह्या सगळ्या झाल्याशिवाय तुमचा नंबर कसा येईल सांगा. तिथे डोक्याला तोंडाला हात लावताय. पुढंच नाही कुठून जाते, थांबा. मुलीला मांडीवर घेऊ नका, मुलीला हात लावायला देऊ नका. तुम्ही उठा इकडे या, तिकडे जा. या बाईच्या मागं बसा जाऊ. तुम्ही या इथे, या बाईच्या मागं बसा. तुम्ही इथे बसा याच्या पाठीमागं. तिघीच जणी उठा. तुम्हाला सांगितले तिथं बसा, पुढे सरकू नका, थांबा, जागेवर बसा, गर्दी करू नका पुढे. अयो एवढा वेळ उठायलाच लागला, गेला नंबर. पुढे येऊन काय करणार, लगेच तर आहोत तिथे जाणार नाही ना होमामध्ये, गर्दी कशाला करताय. आता कुठे बसायचं तुम्हाला? मध्येच नाही बसायचं, नंबर लावून बसायचं तरच भेटणार.
मग नंबरच लावलेला होता.
मध्येच बसताय ना तुम्ही.
अरे आता तुम्हीच तर मला उठवलं.
तिकडे सर कुठे नंबर आहे तुमचा सांगा.
तुम्ही म्हणाला इथे येऊन बस म्हणून.
जा त्या त्या यांच्या मागे जाऊन बसा, जा
सरक ग पुढे, माझ्या पायाचा प्रॉब्लेम आहे म्हणून उठलं.
तिथे बसा, त्या टेबलावर बसा, मग खाली बसा, जा मध्ये मध्ये वर बसा तिथे जाऊन. काय झालं, काय झालं काका?
नमस्कार शिर्के, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये. ओ ओ ओ, ताकद नाही, ताकद नाही. <laughs> नाही अजून ते जळलंच नाहीये काका, ठेवा. थांबा थांबा, लयच घाई चालली. अपेक्षा वाघ नमस्कार, गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. हार्दिक शुभेच्छा संतोष शिर्के तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या. स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह मध्ये, सुस्वागतम.
श्री स्वामी समर्थाय नमः. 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 श्री स्वामी समर्थाय नमः.
श्री स्वामी समर्थाय नमः। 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 श्री स्वामी समर्थाय नमः।
यांना उठून बाजूला होत्या, मग पुढे सरका. या बाळा, इथे ये, बाहेर या, इकडून या सरळ बाहेर.
बळी बनव ना.
ओ काका
होत आलंय ना आता, होत आले, लवकर बनव बनव.
ऐका ना. आओ काका ऐका ना, तिथे लिहितात बायका याच्यामध्ये नोटबुक मध्ये, ते चालतं का?
ए
श्री स्वामी समर्थ लिहितात, नाही चालत ना?
काय नाही नाही काहीच नाही, काहीच नाही, माळ जप वगैरे काही नाही.
ते लिहितात तिकडे बायका.
नाही नाही काही नाही, त्यांना नाही सांगायचं.
एक मिनिट, चला बाहेर या, इथून या बाहेर या. हो ताई, अरे देवा,
पैसे पडले तिथे.
थांबा, थांबा, एक दोन
फार ऐकते नाही. ओ मावशी थांबा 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 थांबा, रुको रुको रुको, मध्ये येऊ नका.
बरोबर आहे का?
हा हा बरोबर आहे.
कुठल्या ह्यांच्यात चालू आहे मारामारी.
पुढे सरकू नका, इकडे यायचे तुम्हाला, तिथे सरकून काय होणार आहे सांगा. या इथे मावशी, तुम्ही या या. दोन बाईक पुढे सरकू नका विचारल्याशिवाय, थांबा, मग पाय बी लागतो माझा. जा तिकडे पुढे, त्या येल्लो कलरच्या पाठी जा. थांबा, उठा पटकन, नाही तर तो हो. किती माळा राहिल्या? किती माळा आहेत?
पाच झाल्या, पाच पाच बाकी आहेत.
किती बाकी आहेत? पाच माळा बाकी.
मी यांच्या मागे बसतो ना.
ओरडतील बायका पाठीमागे. <laughs>
बसू द्या ना, गुरुचरित्र लावलं होतं. कधीपासून वाट बघते मी, बसन बसन बसन. हा.
पाचच माळा राहिल्या, तेवढ्याच होणार आहेत.
म्हणून बोलते एवढंच.
चार आहेत ना, पाचवी चार होते ना. हा बस.
श्री स्वामी समर्थ.
काय झालं?
बरोबर पडत नाही, सगळ्यांचं बरोबर पडलं पाहिजे एकाच वेळेला.
नमः म्हटलं का पा- पुढे टाकायची आहुती.
हा होतंय मग आहुती कुठली त्याचा दोष माझ्या डोक्यावर लागणार.
नमः म्हटलं तर आहुती टाकायची आहे. नमः म्हटल्यावर टाका तीन बोटांनी पाठीमागच्या या. हा करंगळी आणि हे अंगठ्या शेजारचं बोट वरती आलं पाहिजे. हे हे असं झालं पाहिजे. नमः म्हटलं तर आत आहुती गेली पाहिजे.
हात पडलं पाहिजे, जरा जोर लावा.
श्री स्वामी समर्थाय नमः. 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 श्री स्वामी
माळ जप चाललाय तर हे लिहिणं अलाउड नाही.
श्री स्वामी
माळ जप चालू आहे पुढे तर हे लिहिणं अलाउड नाही.
श्री स्वामी
नाही बोलले काका, नाही बोलले. लिहू नका, वाचा वाटलंच पण लिहू नका.
श्री स्वामी समर्थाय नमः.
माळ जप आणि लिहिणं अलाउड नाही, प्लीज समजून घ्या.
समर्थाय नमः. श्री स्वामी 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 समर्थाय नमः.
दिखी का मैं?
स्वामी समर्थाय नमः. श्री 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 स्वामी समर्थाय नमः.
ॲड का चांद का? धन्यवाद, धन्यवाद.
स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी
का चांद.
श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः.
श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. ईद ईद हम्म ईद का चांद.
कधी आला?
कधीपासून इथे तुम्ही मध्ये आला?
अंजलीचं पाठवलं.
श्री स्वामी श्री स्वामी समर्थाय नमः. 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 श्री स्वामी झाला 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 घरचा कार्यक्रम झाला. पुढच्या बायकांनी उठून इकडे यायला लाईनीतून बाहेर या. तुम्ही थांबा जाग्यावर, तुमचा मध्येच नंबर नाही लागणार आहे. इथून या.
तुमच्या मागे कोण आहे?
गौरी ये ग. ओ ताई थांबा जरा दोन मिनिटं.
तिकडच्या लाईन मध्ये बसलो. नको नको नको, आता आली आहे ना ती लाईन.
अहो तिक बराच वेळ झालाय
येऊ दे ना. आपल्या तिकडे लाईन ठेवली आहे ना आपण, नियम म्हणजे नियम नाही.
का? बरं ठीक आहे बाई. गौरी तिकडे जा, पाठीमागे जा, काकींच्या आजींच्या मागे जा. या इथून बाहेर या.
तिकडे बसू दे.
आ, गौरी गौरी लास्टच्या लाईनीत बस, आजीच्या पाठीमागे, आजीच्या पाठीमागे जा. गौरी
आई वडील बसून गेलेले. त्याचा काय प्रॉब्लेम?
आजीच्या पाठीमागे, तिच्या पाठीमागे जाऊन बस आता.
आहे, पाचच माळ राहिल्यात.
मग कशाला तिला बसवलंस नाही?
धीरज नाही, त्या धीरज दादाने बसवलं. धीरज दादा बोला बस म्हणून इथे.
जा तिच्या पाठीमागे. कोणाला? इ- इथे जरी आला तर लगेच थोडी ना पुढे जाणार आहे. थांबा इथे बस गौरी.
मी इथे बसते ना, इथे मी नाही.
ठीक आहे बसा इथे. मध्ये मध्ये येऊ नका. पाचच
त्यांच्या मागे कोण आहे ते बसवा बरोबर.
तुम्ही बसा तिकडे, बसून घ्या. इकडे बसा ना, तिकडे पाठी जाऊन बसा. तिकडून निघेल ना, इकडून नाही निघणार त्यांचा व्हिडिओ.
नाही नाही घेणार, उगाच ते सांगणार तेव्हा जाणार. त्या सांगणार तेव्हा जाणार.
काय झालं?
त्या म्हणते यांना तिकडे का नाही गेला?
कोणाला आता आल्यात का?
नाही नाही, त्या आधी म्हणजे तुम्ही सांगाल ना जायला, लाईनीतच जायचं.
मग आधीपासून येणार. लाईन लाईनीतच जायचं, असं मध्ये जाणारच नाहीये.
लाईनीतच.
जवळ पकडा माईक, जवळ पकडा माईक, जवळ पकडून दे त्यांना.
श्री स्वामी समर्थाय नमः.
श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः.
फोटो काढायला आले का करायला आले?
श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः.
हिच्या मागं बस नंतर.
श्री स्वामी समर्थाय नमः. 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 श्री स्वामी समर्थाय.